मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? आज आपण वसुबारस या दिवसाची संपूर्ण माहिती बघणार आहोत. वसुबारस 2025 या दिवशी वसुबारसेची पूजा कशी करावी, याचे महत्त्व काय आहे किंवा या दिवशी काय केल्यामुळे आपल्याला काय प्राप्ती होते, गाईला काय खाऊ घालावे, घरामध्ये कशी पूजा करावी घरच्या घरी सोप्या पद्धतीने, पूजेचे महत्त्व, हे सर्व काही माहिती तुम्हाला पुढील दिसणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.
नमस्कार सर्वांना. आजचा व्हिडिओ आपण वसुबारसचा दाखवणार आहोत. दिवाळीचा सण हा 5 दिवसांचा असला तरी तिची सुरुवात ही वसुबारस या सणाने होते. भारतातील अनेक राज्यांमध्ये दिवाळी वेगवेगळ्या प्रकारे साजरी केली जाते, परंतु महाराष्ट्रात दिवाळीचा सण हा अत्यंत उत्सवामध्ये म्हणजेच मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. या दिवसांपासून सुरुवात होतो. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशी तिथीला गोवत्स द्वादशी किंवा वसुबारस या नावाने ओळखले जाते. हिंदू धर्मामध्ये गाईला पूजनीय मानण्यात आले आहे, त्यामुळे तिचा सन्मान करण्यासाठी गायीची तिच्या वासरासह या दिवशी पूजा केली जाते. दिवाळीचा सण हा 5 दिवसांचा असतो, पण आपल्या इथे वसुबारस या दिवशी आपण दारामध्ये पणती आणि आकाशकंदील लावण्याची आपल्या इथे परंपरा आहे. वसुबारसेचा अर्थ वसु म्हणजे संपत्ती आणि बारस म्हणजे द्वादशी. या दिवशी गायीची पूजा केली जाते. गाय ही समृद्धी आणि प्रगतीचे प्रतीक मानले जाते. आपण जाणून घेऊया शुभ मुहूर्ती, तिथी आणि महत्त्व. अश्विन महिन्यातील कृष्ण पक्षातील द्वादशी तिथीला वसुबारस साजरे केले जाते. या दिवशीपासून दिवाळीच्या सणाला सुरुवात होतो. यंदा 17 ऑक्टोबर रोजी गायीची पूजा करायची आहे आणि तिच्या पाडसाची पूजा देखील करायची आहे. या दिवशीला रमा एकादशी या नावाने देखील ओळखले जाते. यासाठी सर्वोत्तम वेळ जर म्हणाल तर सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत पूजा करणे शुभ मानले जाते. या दिवशी सकाळी पूजा करणे शुभ असते. पूजा करताना गाय आणि वासराची पूजा करावी, त्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी उपवास केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते, कारण हा उपवास आपल्या मुलांसाठी करायचा असतो. वसुबारस पूजा विशेषतः ज्यांच्याकडे गाय आहे अशा कुटुंबामध्ये साजरी केली जाते. या दिवशी घराची स्वच्छता करून गाय आणि तिच्या वासराला आंघोळ केली जाते. फुलांचा हार आणि विविध रंगांनी छान असे सजवले जाते. त्यानंतर पूजा केली जाते. पूजेच्या वेळी स्त्रिया उपवास करतात, गाईला प्रदक्षिणा घालतात. तसेच कुटुंबातील सुख समृद्धी आणि मुलांच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना देखील या दिवशी केली जाते. आता मात्र आपल्याकडे गाय वासरू हे आता प्रत्यक्षात तर नसते, मात्र आपल्याला घरच्या घरी पूजा करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला समई म्हणजे दीप प्रज्वलन करून घ्यायचे आहे. त्यानंतर गणपतीचा अभिषेक करून गणपतीला विड्याच्या पानांवर अक्षता ठेवून त्याची पूजा करून गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण करून घ्यावयाचा आहे. सर्वप्रथम दिव्याचा मान, त्यानंतर प्रथम वक्रतुंड आपल्या गणपतीरायांचा मान, या जागेवर सुपारी ठेवली तरीही चालेल. गणपतीची पूजा झाल्यानंतर वसुबारस म्हटल्यानंतर कृष्णाची पूजा नक्की करावी. कृष्णाची पूजा करताना कृष्णाला, बाळकृष्णाला पाटावर ठेवून त्याला आधी अभिषेक करून घ्यावा. अभिषेक करून घेतल्यानंतर कृष्णाची मूर्ती जी आहे ती स्वच्छ कपड्याने पुसून चौरंग छान नटवून त्यावर 2 विड्याची पाने धुतलेली ठेवून त्यावर थोड्या अक्षता हळदी कुंकू ठेवाव्या आणि त्यानंतर त्याच्यावर कृष्णाची मूर्ती स्थानापन्न करून घ्यावी. आपल्या सर्वांना माहिती आहे की कृष्ण हा गायींमध्येच वाढलेला आहे. गायींवर कृष्णाचे अत्यंत जास्त प्रेम होते. गाईचे दूध अगदी त्याच्या थानाला तोंड लावून सुद्धा कृष्ण पित असे. त्यामुळे गायीशिवाय कृष्ण हा अपुरा आहे. म्हणून सगळ्यात आधी आपल्याला कृष्णाची म्हणजेच बाळकृष्णाची पूजा करून कृष्णाला छान असे वस्त्र घालून घ्यायचे आहेत. कृष्णाला चंदन लावावे, कृष्णाला गंध लावावे, हळदी कुंकू सुद्धा कृष्णाला लावून घ्यावे. अत्तर लावल्यानंतर कृष्णाला आपल्याकडे असतील ते वस्त्र घालून घ्यावे, कारण कृष्णाची पूजा केल्यावर गोमाता आपोआपच प्रसन्न होते असे देखील म्हटले जाते. आणि कृष्णाची भक्ती ज्या घरामध्ये होते त्या घरातील मुलांचे विशेष करून छान प्रगती घडते, म्हणून कृष्णाची सेवा आवश्यक करावी. कृष्णाला छानसा मुकुट तुमच्याकडे असेल तर घालावा, अन्यथा कृष्णाला आपली कापसाचे जे वस्त्र, आपण कापसाची जी गेजमाळ करतो ना 5ची 11ची, ती घालून आपल्याला छान अशी कृष्णाची पूजा करून घ्यायची आहे. आता कृष्णाची पूजा करून झाल्यानंतर आपल्याला एका तामणामध्ये गाईचे म्हणजे गाय आणि वासराची मूर्ती ठेवून घ्यायची आहे. आता अशी मूर्ती असेल तर आपल्याला अभिषेक करता येतो, दुसरी कोणती असेल तर तुम्ही पुसून घ्या. अशी मूर्ती हवी असेल तर आपल्याकडे मिळते, तुम्ही आज उद्या ऑर्डर केली तर लगेच तुम्हाला मिळेल. त्यासाठी नंबर आहे 7757949441. आणि नेहमी लक्षात ठेवा, पूजा करताना अशा पंचधातूच्या मूर्तीच वापरत जावा. गाईला अभिषेक घालावा, त्यानंतर दूध आणि पंचामृताने सुद्धा अभिषेक घालू शकता. विड्याची 2 पाने विड्याच्या पानांचा कोणत्याही पूजेमध्ये खूप जास्त मान आहे, म्हणून त्यावर थोडेसे अक्षता, हळदी कुंकू आणि आपली ही गाय वासराची बछड्यासहितचीच मूर्ती घरामध्ये असावी. आणि जरी तुम्ही प्रत्यक्ष पूजा करणार असाल तर ज्या गाईला वासरू आहे त्याची पूजा करावी. गाईला सुद्धा या ठिकाणी मी चंदन, अष्टगंध आणि त्यानंतर हळदी कुंकू अर्पण करत आहे. गाईचे महत्त्व म्हणजे गाय म्हणजे माया आणि जिथे गाईचे पाय तिथे विठुराय असे सुद्धा म्हटले जाते. त्यामुळे गाय वासरू घरामध्ये असणे अत्यंत शुभ आहे. आजकाल शहरांमध्ये प्रत्यक्ष आपल्याकडे नसते, मात्र घरामध्ये रोज गाय वासराची पूजा करावी. त्यानंतर गाईला या ठिकाणी मी कापसाचे वस्त्र म्हणजे गेजमाळ घालून घेतलेली आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला तुपाचे दिवे लावून घ्यायचे आहेत आणि गाय वासरू, कृष्ण या सगळ्यांना आपल्याला फुलं वाहून घ्यायची आहेत. फुलं कोणतीही वाहू शकता किंवा हार देखील छोटासा ओवून आपण या ठिकाणी घालू शकतो. त्यानंतर आपल्याला काय करायचे आहे तर नैवेद्य दाखवायचा आहे. आत्ता मी सफरचंद दाखवत आहे, मात्र प्रत्यक्ष गाईला जर तुम्ही नैवेद्य दाखवणार असाल तर भिजवलेली डाळ आणि गूळ तुम्हाला अर्पण करायचे आहेत. घरात सुद्धा तो नैवेद्य दाखवून आपण या दिवशी खाऊ शकतो. गाईला दुधाचे पदार्थ खायला घालू नयेत आणि या दिवशी चुकूनही आपल्याला दुधाचे पदार्थ आणि दूध खायचे नसते अशी मान्यता आहे. आता लहान बाळ असेल घरामध्ये तर अवश्य घाला. त्यानंतर कापूर आरती करून आपल्याला घ्यायची आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, आवडला तर लाईक करा.